सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संत श्री सेवालाल महाराज प्रतिष्ठान नाशिक यांच्या वतीने संत शिरोमणी सद्गुरू श्री सेवालाल महाराज यांच्या दोनशे शहाऐंशीव्या जयंतीच्या निमित्तानं विविध धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आलेले होते. तसेच या निमित्तानं महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. काशी पोहरादेवी पीठाधीश्वर त्याचबरोबर विधान परिषद सदस्य परमपूज्य धर्मगुरू डॉक्टर बाबूसिंग महाराज यांचे शुभ आशीर्वाद या सोहळ्यासाठी लाभले. तसेच पोहरादेवी गड भक्तिधामचे बंजारा धर्मपीठाचे महंत श्री जितेंद्र महाराज यांचे देखील शुभाशीर्वाद या कार्यक्रमासाठी लाभले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक मनपाचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील, भाजपचे महाराष्ट्र राज्याचे सचिव देविदास राठोड, त्याचबरोबर अहिल्यानगरचे उपजिल्हाधिकारी गणेश राठोड, आदिवासी विभागाचे सहाय्यक आयुक्त अरुणकुमार जाधव, मेटामेरीच्या सहाय्यक संचालिका सोनिया जाधव, मनपाच्या माजी नगरसेविका लता पाटील आदी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. दरम्यान सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळ्याला प्रारंभ झाला. यावेळी माजी सभागृह नेते दिनकर पाटील, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे कृषी अधिकारी संतोष राठोड आणि अरुण राठोड यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
हा अतिशय प्रेमळ समाज आहे. ज्याच्याशी दोस्ती केली त्याच्यासाठी जान, आणि ज्याच्याशी दुश्मनी केली त्याची पण जान घेणार. आज खूप आनंदाचा दिवस असतो. श्री संत सेवालाल महाराज आणि जगदंबा माता यांचा जयंती निमित्त कार्यक्रम आपल्या नाशिक शहरात कुठे करावा असा नेहमी समाजाला प्रश्न पडायचा. तुम्ही ज्या ज्या गावांमधून, ज्या ज्या तांड्यांहून आलात त्या ठिकाणी तुमचे मंदिर आहे, परंतु नाशिक शहरामध्ये आल्यावर आपण आपल्याला एक मंदिर हवं आपल्या देवाचं, ही सर्व मंडळाची, सर्व समाजाची इच्छा होती. आणि आज या ठिकाणी रवी राठोड, सुरेश जाधव, अरुण राठोड, राजू चव्हाण त्यांचे सर्व सहकारी नाशिक शहरातले सर्व बंधू भगिनींना एक मागणी केली माझ्याकडे की अण्णा आम्हाला मंदिर पाहिजे. आणि आपल्याला जाणीव आहे, अनेक जाती धर्माची मंदिरं आपल्या या परिवारात, आपल्या कुटुंबामध्ये आपण स्थापन केली.
आधारस्तंभ आणि मंदिर निर्माता आदरणीय दिनकर अण्णा पाटील, अमोल भाऊ आणि संपूर्ण व्यासपीठ, सुरेश भाऊ के हम की भावी नगरसेवक अमोल भाऊ, भावी नगरसेवक कोणी, भावी महापौर छो, कारण म्हणून घण शुभेच्छा मूर्ती बंजारा समाज. सेवालाल महाराज बाबतीत बोलेल होतो, एक चार पाच वाते कुचू काही खूप बोलेल वेळ छे नहीं. देखो, सेवालाल महाराज विज्ञानवादी आणि मानववादी येतो, निसर्गवादी तो अति येतो. वंदुरो देखो, आज साधारणतः एक दीडशे ते अडीचशे साले पहिली वंदुर जे भविष्यवाणी आहे ती आज खरोखर कळगी. सोनेर सिंग वेगळे करून घेते. देखो, आज सोनेर सिंग वेगळे पाटील साहेब सोन्याचे सिंग होते म्हणून आज अडीचशे ते पावणे तीनशे वर्षापूर्वी संत सेवालाल महाराजांनी भविष्यवाणी केली ती आणि ती भविष्यवाणी आज खरी ठरलेली आहे. कारण आज जनावर आपले जे माता जे म्हणतो आपण गाय बैल याची किंमत आज सोन्यापेक्षा जास्त झालेली आहे. त्या बाबतीत रतिया कटोर पाणी वगैरे करून घेते. आज आपण आपल्या महाराष्ट्रात, भारतात आपण वीस रुपये लिटर पाणी घेतो. आज या मानवतावादी निसर्गवादी संत सेवालाल महाराजांनी हे अडीचशे तीनशे वर्षापूर्वी त्यांनी भविष्यवाणी हे सर्व खरं ठरते. पलकेरो आज मोबाईल, आजचा जो मोबाईल आहे पलकेर मलकेम कर्ज आहे, म्हणजे आज अमेरिकेमधला असेल तो भारतात बोलू शकतो, तिथून बघू शकतो. ही भविष्यवाणी फक्त एकच संत करू शकते, संत सेवालाल करू शकतात. आणि संत सेवालाल महाराज इंदूर बाबतीत केरो म्हणजे आपण समाजच आता कोणतरी खतरनाकच की वन कधी थांबेल इच्छे नाही. आज देखो, आपण दर्या खोरा लोक आज शहरे मागे शहरेती अमेरिकन चले गए, उतरी आपण प्रगती वेगीच, कारण ही संत सेवालाल महाराज आपले देणगीच. मग खूप काही बोलू नये. सभेन मार बंजारा बांधवेन विशेष निमित्त शुभेच्छा देचू आणि थांबूचू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
संत शिरोमणी सेवालाल महाराज यांच्या ज जयंतीनिमित्त इथं आम्ही कार्यक्रम आयोजित केलेलं होतं. कार्यक्रम खूप सुंदर प्रकारे पार पडलेला आहे आणि इथं पूर्ण समाजाच्या लोकांनी, नाशिक शहरामधले जेवढेही समाज आहे, सगळ्या समाजाच्या लोकांनी इथं उपस्थिती दाखवली. त्यांच्याबद्दल मी समाजाचं मनापासून एकदम अ, अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो. जय सेवालाल.
सातपूर परिसरातील शिवाजीनगर येथील कैलासवासी मुख्यमंत्री वसंतराव फुलसिंग नाईक जलकुंभाजवळ संत श्री सेवालाल महाराज मंदिर या ठिकाणी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या सोहळ्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. रवी राठोड, सुरेश जाधव, योगेश राठोड, अरुण राठोड यांनी स्वागत उत्सुक म्हणून कार्य सांभाळलं, तर पांडुरंग जाधव, अशोक चव्हाण, हिरालाल मधुरे, टिळकचंद्र राठोड, देविदास राठोड, गजानन नाईक, गुलाब पवार, अमृत राठोड, दगडू राठोड, आनंद राठोड, मुलचंद पवार, धारासिंग राठोड, नंदा मधुरे, बाळासाहेब पवार, गोरक्षनाथ जाधव, श्याम राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न झाला. यावेळी डॉक्टर तानाजी चव्हाण, संदीप राठोड, साहेबराव राठोड, दारासिंग जाधव, डॉक्टर रवींद्र चव्हाण, लक्ष्मण राठोड, सचिन जाधव, संजय मांगीलाल चव्हाण, दारासिंग राठोड, एकनाथ राठोड, निलेश राठोड, डॉक्टर इंदरचंद्र चव्हाण, गोरखनाथ राठोड आदींसह बंजारा समाजातील सर्वच मान्यवरांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.